तुमची बायका पोरं असेच कुठेतरी वनवासाला जाणार आहेत. त्याच्यामुळे हे जर वनवास आपल्याला जर पाठीमागचा काढायचा असेल तर पहिली गोष्ट आपल्याला दारू सोडावी लागेल. आपली लेकरं बाळांना पहिल्यांदा शिक्षणाच्या दाऱ्यावर लावावं लागेल. जर कोण कुठला शिक्षक जर त्यांना शाळेमध्ये घेत नसेल तर त्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगा. त्यांना शाळेमध्ये घालायचं काम आम्ही करू. त्यांना दप्तर असेल, वह्या पुस्तकं असेल, त्यांच्या अंगावचे कपडे असेल, ह्या सगळ्या गोष्टी द्यायचं काम आम्ही करू. फक्त तुम्ही चांगलं जगा, चांगलं राहावा, चांगलं खा प्या आणि चांगलं जगून हे आयुष्य एकदाच आहे. एकदा जर तुम्ही जर तुमचं आतमधून दारू पिऊन जर शरीर नासवलं तर तिथं कुणी काय करू शकत नाही. तुम्ही भयानक तुमचा मरण तुमच्या आयुष्याला तुम्ही एवढं तुम्ही आज तुम्ही मरतायच. हे जे तुम्ही असं जगताय म्हणजे तुम्ही त्या गुलामासारखंच जगताय, गुलामासारखंच मरणार आहे तुम्ही. परंतु जन्माला आपण माणसासारख्या जन्माला आलोय की तुम्ही जर दोन चार जर तिथले तुम्ही बघितले लोक तर त्यांचं बघा, त्यांच्या अंगावर पोशाख कसा आहे. आम्ही आलोय, आमच्या अंगावर पोशाख कसा आहे, आम्ही बोलतोय कसं, आम्ही राहतोय कसं, ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी जी बाकीचे लोक करतात तसं तरी तुम्ही अनुकरण करा थोडंफार. आपण कुठपर्यंत अशा सगळ्याच्या ह्याच्यामध्ये राहताय? तुम्ही जरा रस्त्यावर जर गेला, रस्त्यावर गेला तर दुसऱ्या लोकांची घरं तुम्ही बघताल चांगली सलापाची आहे ती. आणि माझं घर साधं मला ह्या कौलावर कौलं फुटल्या तर त्याला आम्ही तसं हे करतोय. ह्या अशा कौलावर आम्ही कागदं टाकल्यात आणि तशा प्रकारे जगतोय, राहतोय, खातोय, पितोय. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सुधरायचंय कधी? आपण का असं आपला माणसाला जन्माला आलोय म्हणजे असंच मरायचं का? जरा थोडंफार स्वप्न चांगले बघा. हे अशा चांगल्या आपल्या मुली आहेत, ह्या तुमच्या आपल्या कुठल्या मुलांकडे बघून कुठल्या गोष्टीमध्ये येतात. आम्ही आमच्या मुली तुमच्या तुमच्या दारामध्ये, तुमच्या घरामध्ये का देतोय? कारण आमच्या मुलींचा संस्कार सांभाळ चांगल्या प्रकारे तुम्ही करताल आणि तुम्ही आमच्या मुलीला आणायचं, घरामध्ये कोंबायचं आणि तुम्ही दारू पिऊन इथं जिंकून पडायचं आणि आमच्या पोरीनं काय तुमच्या फक्त पोरं सांभाळत बसायचं का? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मुलींनो, जर तुमचा नवरा जर दारू पित असेल तर सरळ त्यांना पोलीस केस करा.